पंच्याहत्तर घरांची वस्ती असलेल्या जांभूळवाडी ही आदिवासी वाडी दुर्गम भागात वसलेली आहे. वारे ग्रामपंचायतमधील ही आदिवासी वाडी डोंगरावर वसलेली असून वाडीमधील आदिवासी लोक पिण्याचं पाणी वाहून येण्यासाठी डोंगर उतरतात. विहिरीमधील दूषित पाणी वाडीमध्ये पिण्यासाठी सोडलं जात असल्याने ते पाणी पिणी पिऊन काही ग्रामस्थांना अतिसाराची साथ आली होती. दूषित पाणी पिण्यासाठी पाठवलं जात असल्यानं शेवटी आदिवासी ग्रामस्थांवर पिण्याचे पाणी विकत खरेदी करावे लागत आहे. एका पिकअप गाडीमधून पाणी विकण्यासाठी आणले जाते. ते पाणी प्रति दोनशे लिटर बैरलसाठी शंभर रुपये आकारले जात आहेत. शासनाने आमच्या वाडीसाठी शासनाचा टँकर सुरू करावा अशी मागणी ग्रामस्थांनी वारे ग्रामपंचायतकडे केली आहे. त्यासाठी जांभूळवाडी ग्रामस्थांनी अर्ज दिलेला आहे.
अ, वारे ग्रामपंचायतीतील जांभूळवाडी येथे आपण आलेलो आहोत आणि हे आदिवासी वाडी आहे. इथे पंच्याहत्तर घरांची वस्ती असून इथे नेहमीच पाणी टंचाई दिसत आहे आणि आपण येथील ग्रामस्थांशी चर्चा करून घेऊया की इथे पाणी टंचाईचा काय समस्या आहे.
हां, आम्ही आता तुम्हाला बोलतो. आता इथं आम्हाला पाण्याची जाम म्हणजे जामच टंचाई आहे. पाणी आहे पण आमची विहीर आता ते दुसरी एक पाईपलाईन आली, ती कुठली आली ते आम्हाला काही माहीत नाही. पाईप टाकलात आणि विहिरीचं काम केलं आहे, त्याच्यात सिमेंटचा सगळा पाणी सगळा सिमेंटचं हे झालेलं आहे, तर आम्ही पित नाही. तर आम्ही पितो तर दुसऱ्याची खाजगी बोरिंग आहे ते तो विकत घेतो, नाही तर मग आम्ही एक टेम्पो येतो आम्हाला, तो शंभर रुपयाने एक दोनशे दोनशे लिटरचा ड्रम देतो भरून, तर शंभर रुपयाने तो आम्ही विकत घेतो आहे. आणि हे पाणी आम्ही सगळे कपडे धुवायला किंवा आंघोळ करायला हे पाणी आम्ही वापरतो आहे.
गेली कित्येक वर्ष झाली आपण या पाणी टंचाईला सम सामोरे जातात.
आता आम्हाला मला तर भरपूर वर्ष झालं, आम्हाला दरवर्षी आम्हाला पाण्याची टंचाई असते. दरवर्षी आम्ही दरवर्षी पाणी विकत घेतो आहे.
प्रशासन याकडे लक्ष देत आहे का?
पर्सन नाही, कोणच नाही. सगळे येतात कार्यकर्ते, बघून जातात, पण कुणी लक्ष नाही देत. दरवर्षी येतात कार्यकर्ते, बघून जातात, पण कोणी लक्ष नाही देत. पंचाची टँकर यायची दोन तीन वेळा येते, नंतर मग ते नंतर मग कोणी लक्ष नाही देत, काय नाही.
ते एकच दिवसातून यायचं तर ते
हां, दोन दोन दिवसात ना एकदा यायची, दोन तीन वेळा फक्त आल आलेली.
मग त्या बायांच्या भांडणं होत्यात ते एक टँकरवरती काही काल भेटत नाही असं
काही काल भेटतो, काही काल नाही भेटत, त्याच्यामुळं ते मग ते बंदच केले.
कारण ते
मग मग आम्ही विकतचंच पाणी पितोय.
आपण महिलांशी जाणून घेऊया. काय सांगाल पाणी
काय सांगायचं, आम्ही काय ते एक टिप घेतो ती शंभर रुपये, ते आपला दोन दिवस पुरवायचा आणि मग त्या संपला का परत घ्यायचा शंभर रुपयाचा एक टिप.
याच्यावर तुम्ही पाणी कुठून आणत आणत होते मग?
हं?
आम्ही खालची नदीवर
ते नदीवरचा
एवढ्या लांबून पाणी
बा बावडीवर हा डोक्यावर डोक्यावर
तेवढे लांबून डोक
किती वेळ लागतो पाणी डोक्यावर आणायला?
चल.
ते अर्धा अर्धा पाऊण तास जातो.
अर्धा तास लागतो, अर्धा तास.
हा, तीन तीन हांडं, दोन दोन हांडं आपला घेऊन चढायचा.
अर्धा तास लागतो.
गावात बोरिंग कोणाचीच नाही का बोरवेल?
गावात आहे खाजगी, पण त्यांना पण पाणी कमी आहे.
नाही, ते आहे ते पदर मारते, पदर मारलेले आहे ना त्या घरी, त्या त्या त्यांनाही पाणी कमी आहे.
त्यांना पण पाणी कमी आहे. तिथून पण आम्ही कधी कधी विकत घेतो पाणी.
लग्न कार्य वगैरे असल्यावर पाण्याचं कसं?
मग टँकर मागवतोय.
मग तरी टंकर टंकर मागवायचे.
टँकर, एक टँकरचा हजार रुपये घालवायला लागला.
हजार पंधराशे घेतात एक
आता
हा.
टँकरचं.
आता बाराशे रुपये घालवायला लागतात.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.